काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
तुमचं दिल्लीसाठी बुकिंग करून आलेलो आहे. जर आपण सभा पाहिलीत, हे कॅमेराचे जे लोक आहेत, कॅमेरावाल्यांनी जर सभा मागे दाखवली तर सभेचं टोकच कुठे कळत नाहीये. मला वाटतं इथे आहे, डावीकडे, उजवीकडे, खिडक्यांमध्ये, मागे, हे टोक दिल्लीपर्यंत पोचलेलं आहे आणि तुम्ही तिथे पण जाल तेव्हा हे टोक तुम्हाला तिथे दिसणार आहे. पण हे चित्र आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघात दिसत आहे. आणि हे जे चित्र आपल्याला महाराष्ट्रात दिसत आहे तेच चित्र आपल्याला देशभर दिसत आहे. कारण कुठे ना कुठेतरी आपल्या कानावर सतत ते 400 पार 400 पार काहीतरी येत असतं, पण 400 पार नाही, पारच्या आधी तर तडीपार लागलेला आहे आणि लोक बोलायला लागलेत अब की बार, अब की बार, अब की बार भाजपा तडीपार, हे देशभरात ऐकू येत आहे. आज आपण पाहिलं असेल कुठेतरी, काल मी घोषणा ऐकली, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ, अशी भाजपाची परिस्थिती झालेली आहे. साऊथ से साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारत जर आपण पाहिलात तर कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, कुठेही भाजपाला सीट येणार नाही असं दक्षिण भारताने तर ठरवलेलंच आहे. आज जर आपण पाहिलं तर दक्षिण भारतातून पूर्ण भाजप साफ होते की काय असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि जबाबदारी आता आपल्यावर आहे, मध्य भारत असेल, उत्तर भारत असेल, की आता आपण काय भूमिका बजावणार आहोत. आपण एक पाहत आहोत, उत्तर भारतमध्ये बिहार असेल, राजस्थान असेल, झारखंड असेल, दिल्ली असेल, ह्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की आता भाजपा सरकार आपल्याला परवडणार नाही, भाजपाकडून आपलं हे शासन जमणार नाही. कारण 10 वर्ष आपण अत्याचार पाहिलेत, जुमले पाहिलेत. आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलं 2024 मध्ये. आता बस करा दादा, आता राहू दे, मी ह्याच माईकवर बोलतो, आता राहू दे. आता येतोय का आवाज? ठीक आहे. नाही आवाज तसं भाजपावाला दाबत असतील तर सांगतो त्यांना, दाबायचा प्रयत्न करू नका. येताना जिथून जिथून रोड शो येत होता तिथे लाईट बंद करत होते, बरोबर ना? तरी आपल्याला कोणी बंद करू शकत नाही. ही भूमिका आज आपण सगळ्यांनी इथे दाखवलेली आहे, ही ताकद आपण दाखवलेली आहे.
आणि महत्वाची गोष्ट हीच आहे, बिहार जर आपण पाहिलं, जसं मी सांगितलं दक्षिण भारतात भाजपाची एक सुद्धा सीट येत नाही. बिहारमध्ये माझ्याच वयाचे जे आहेत तेजस्वी यादव ते देखील लढत आहेत. तिथे नितीश कुमारजींनी पलटी मारली, पुन्हा एकदा भाजपासोबत गेले आणि अनेकदा त्यांनी भाजपासोबत सरकार स्थापन केल्यानंतर देखील एक रुपया सुद्धा जी काही पॅकेज तिथे वचनं दिली होती की आम्ही एवढ्या कोटीचं पॅकेज देऊ, तेवढ्या लाख कोटीचं पॅकेज देऊ, बिहारमध्ये एक रुपयाची मदत आली नाही. आणि आज तेजस्वी यादव तिथे कमीत कमी 20 सीट जिंकून दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. झारखंडमध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर हेमंत सोरेन साहेब आहेत, तिकडे मुख्यमंत्री होते. ईडी त्यांचा जो भाजपचा मित्र पक्ष ईडी, IT, CBI त्यांच्या घरी पाठवली, उचललं तर आणि आत टाकलं. झारखंडने आता ठरवलेलं आहे की स्वाभिमानी झारखंड आहे, झारखंड ऐकून घेणार नाही, भाजपची हकालपट्टी करणार हे झारखंडनी ठरवलेलं आहे. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना मुख्यमंत्री असताना देखील कोणीतरी काहीतरी सांगितलं की आम्ही एवढे पैसे अरविंद केजरीवाल यांना दिले, केजरीवाल साहेबांना तिथे ईडीने अटक केलेली आहे. आणि आज आपण कोर्टात पाहतो केजरीवाल साहेब आंबे किती खातात, इन्सुलिन किती घेतात ह्याच्यावर चर्चा सुरू आहे. आणि हे सगळं सुरू असताना जर तुम्ही 400 पार करणार असाल, भाजप खरोखर 400 पार करणार असतील तर तुम्ही मला सांगा, आज महाराष्ट्राची परिस्थिती, आज बिहारमध्ये जी परिस्थिती आहे, आज दिल्लीमध्ये जी परिस्थिती आहे, आज काश्मीरमध्ये जी परिस्थिती आहे, जी परिस्थिती सगळीकडे पाहता भाजपा 400 काय 300 काय 200 तरी पार करू शकणार आहे का? तुम्ही मला सांगा, आज करू शकणार आहे? आज भाजपाच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती जर नसती तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी जी गद्दारी झाली, 2.5 वर्षापूर्वी शिवसेना पक्ष फोडला गेला, नंतर मागच्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, एक परिवार फोडला आणि ह्या वर्षी आपण पाहिलं असेल काँग्रेसमधून आमदार फोडण्याचा प्रयत्न केला. हे सगळं चोरून म्हणजे शिवसेना पक्षाचं नाव चोरलं, धनुष्यबाण चोरला, घड्याळ चोरलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरले, काही काँग्रेसचे आमदार चोरले आणि आता ठाकरे पण चोरायला लागलेले आहेत. पण भाजपाला सीट काही येणं इथे जमणार नाही हे आपण जनतेने ठरवलेलं आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.